तेवीस ऑक्टोबर रोजी गट क्रमांक दोन अंतर्गत कामगार कल्याण केंद्र जयताळा मार्फत स्टार बस डेपो हिंगणा येथे कामगारांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला लता मंगेशकर हॉस्पिटल येथील doctor Anuprita Bhadge, Mangala Vinchurkar, medical social worker व त्यांचे चमू उपस्थित होते. शिबिराला अध्यक्ष म्हणून अशोक वरठे, डेपो प्रबंधक उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून वसीम अख्तर, सहाय्यक व्यवस्थापक डेपो, जगदीश शिंदे समवेत इतर स्टार बस पदाधिकारी यांची उपस्थिती होती. विशेष उपस्थिती राठोड, सहाय्यक कल्याण आयुक्त, विभागीय कार्यालय NAGPUR यांची लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कामगार कल्याण अधिकारी प्रतिभा भाकरे यांनी केले. यावेळी सहाय्यक कल्याण अधिकारी राठोड यांनी मंडळाच्या योजनांची माहिती दिली. डेपो प्रबंधक अशोक वरठे यांनी मंडळाच्या योजनांचे कार्याचे कौतुक केले. NAGPUR विभाग गट क्रमांक दोन अंतर्गत एकूण चौदा केंद्रांमध्ये ललित कला भवन, विनोबा ग्राम, हिंगणा जयताळा, सावनेर, कळमेश्वर, पवनी, मौदा, कोराडी, खापरखेडा, काटोल, बुटीबोरी, बेझनबाग, उमरेड, वसंतनगर इत्यादी ठिकाणी नेत्रचिकित्सा, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर, जनरल आरोग्य तपासणी यामध्ये E C G, heart B P, sugar तपासणी करण्यात आली. सदर शिबिराचे आयोजन कामगार वसाहत, कामगार आस्थापना व केंद्रांमध्ये घेण्यात आले. यावेळी कामगारांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. जनसेवेचे व्रत स्वीकारून जनतेला अविरतपणे सेवा देणाऱ्या कामगारांना धन्यवाद देण्यात आले. येथील कार्यरत असलेल्या श्रद्धा मस्के कंडक्टर यांनी स्वतःचे काम सांभाळून पत्रकार म्हणून कार्य करतात. यांच्या कामाचे कौतुक म्हणून राठोड यांनी पुष्पगुच्छ देऊन या कामगार भगिनीचे अभिनंदन केले. एकूण एकशे अडुसष्ट कामगारांनी तपासणी करून घेतली. शिबिराचे आभार प्रदर्शन सहाय्यक केंद्र संचालक मंदा वहाणे यांनी केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आकरे, आसटकर, चौहान यांनी परिश्रम घेतले.
विदर्भ न्यूज मध्ये आज आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत जुळलेले आहे प्रतिभा भाकरे मॅडम आणि आज त्यांनी आरोग्य शिबिर यांचे आयोजन केले आहे. चला तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
सर्वात प्रथम विदर्भ न्यूज यांचं मी स्वागत करते. आज या ठिकाणी आपण आरोग्य चिकित्सेचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विभागामध्ये NAGPUR विभागाअंतर्गत एकूण तीन रिजनल ऑफिसेस आहेत, तीन विभागीय गट गट कार्यालय आहेत आणि त्या गट कार्यालय गट कार्यालयामध्ये एकूण छत्तीस केंद्र या ठिकाणी आहेत NAGPUR विभागामध्ये आणि एकूण छत्तीस केंद्रांमध्ये आपण या पद्धतीचे कार्यक्रम घेत आहोत. आरोग्य चिकित्सेचा कार्यक्रम असेल, नेत्र चिकित्सेचा कार्यक्रम असेल, त्यानंतर चाइल्ड स्पेशालिस्ट बोलून आपण मुलांचे आरोग्य चिकित्सेचा कार्यक्रम असेल, मस्तिष्क चिकित्सेचा कार्यक्रम असेल, ब्लड डोनेशनचे कॅम्प असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम आपण एकूण जवळजवळ छत्तीस पेक्षा वर कार्यक्रम आपण आयोजन केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे आमचे जे गटाचे विभागाचे प्रमुख आहेत सन्माननीय राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनातून, त्याचप्रमाणे आमचे जे कल्याण आयुक्त आहेत इळवे साहेब यांच्या मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही कामगारांपर्यंत आता पोहोचलेलो आहोत. म्हणजे जवळजवळ आम्ही केंद्रांमध्ये जे कार्यक्रम आम्ही घेणार होतो आधी, ते केंद्रामध्ये कार्यक्रम न घेता डायरेक्ट आम्ही कामगारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आज या ठिकाणी एकूण सहाशे कामगार या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि या ठिकाणी आपण आरोग्य चिकित्सेचा कार्यक्रम यासाठी आयोजित केलेला आहे की लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये जे आरोग्यविषयक प्रॉब्लेम जे निर्माण झाले, जे अडचणी निर्माण झाल्या आणि कामगारांपासून जो एक असं म्हणता येईल की एक नातं जे होतं ते कुठे ते दुरावलं गेलेलं होतं. म्हणजे कामगार काम करत असताना आमच्याशी जो संलग्नता होती, जी काही जवळीक होती, ती या पिरियडमध्ये थोडं दुरावल्या गेले आणि ही नाते पुन्हा जुळावी आणि काम या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये किंवा कोरोनाच्या काळामध्ये ज्या अनेक अडचणी निर्माण झाल्या, ज्या आरोग्यविषयक अडचणी निर्माण झाल्या असतील, नेत्राच्या संदर्भात असेल, लंगच्या संदर्भात असतील, हार्टच्या संदर्भात असेल, अशा वेगवेगळ्या आरोग्य समस्या ज्या निर्माण झाल्या, या समस्यांचं निवारण करण्यासाठी प्रत्येक कामगार बाहेर जाऊ शकत नाही, प्रत्येक कामगार हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. तर आमच्या माध्यमातून आम्ही आमच्या काम मंडळ आणि तुमच्या दारी म्हणजे आरोग्य विषयक सेवा घेऊन आणि ह्या माध्यमातून आम्ही कामगारां कामगारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि निश्चितच आम्हाला आनंद होतो या ठिकाणी की आमचा जो नागपूर विभागांतर्गत जे कार्यक्रम होतात आहे, अतिशय सुंदर कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन केलेला आहे.
Vidarbha news bureau, Nagpur.